नमस्कार मित्रांनो, मी Manish sawant. गेली अनेक वर्ष कोकणात राहून जास्तीत जास्त कोकणाबद्दलच्या व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला आहे. पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव आपल्यावर लगेच पडतो. शहरीकरणाचा वेग एवढा वाढला आहे की त्यात आपण आपली कला संस्कृती कुठेतरी विसरून जातो. तर आम्ही अस्तित्व या नावाने एक व्यवसाय सुरू केला आहे मित्रांनो. कोकणचं अस्तित्व, कोकणची कला, कोकणची संस्कृती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायची, दर्शवायची t-shirtद्वारे हा आमचा एक प्रयत्न आहे. तुम्ही बघू शकता, मी एक t-shirt घातलं, रात्र दशावताराची, the tale of Konkan. तर अशा अनेक डिझाईन आहेत जे कोकणाबद्दल, कोकण रिप्रेझेंट करतील. जर तुम्हाला पाहिजे असतील तर खाली दिलेले नंबर आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही वेगवेगळे कलर, वेगवेगळे साईजमध्ये ऑर्डर तुम्ही प्लेस करू शकता. आमच्या अस्तित्व पेजला पण तुम्ही इंस्टाग्रामवर फॉलो करा, म्हणजे वेगवेगळे डिझाईन जे आहेत ते आम्ही तिकडे आल्यावर तिकडे पोस्ट करू. तर हा कोकणातला एक व्यवसाय आहे अस्तित्व, कोकणाचं अस्तित्व खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं. तर आजच ऑर्डर करा. धन्यवाद.